तर नमस्कार मित्रांनो, आता झालेले आहे जवळ संध्याकाळच झालेले आहे, 5 वाजलेले आहेत. शुभ सायंकाळ सर्वांना, संध्याकाळची गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ. तर बघा मित्रांनो, असे मेंढ्या चरत आहेत. आता जवळजवळ 5 वाजत आलेले आहेत आणि आपली गाई पण चरत आहे. आज मेंढ्यांना चारा नव्हता भेटला, मग चारत आहे आपण असंच नाही का. तर इथं बघा हिरवं हिरवं गवत आहे थोडंसं, वड्याच्या कडेला थोडंसं वडासारखं आहे इथं. मग इथं चारतोय बघा, शेजारी आहे कांद्याचं रोप छोटं छोटं एकदम लहान आहे. आणि पलीकडं बघा त्यांची लागवड चालू आहे, ती माणसं दिसतात पलीकडं. तर असं बघा आपली काळी पाट चरत आहे इथं आणि शेळ्या पण चरत आहेत. शेळ्यांना असं झाडपालाच लागतो. आणि मेंढ्या बघा कशा निवांतमध्ये तर चरत आहेत. आणि बघा ही बाबळ आपल्याला तोडायला भेटणार आहे. तर हे बाबळीला बघा आता अशा मस्तपैकी शेंगा आलेल्या आहेत. तर चटाणी चल चल यू चल ग बाळाला आणि इकडे चल चल यू. तर इथे एक आपली ओळख असते, नेहमी आपण येत असतो इथं. तर एक कुत्री, चल ग चल चल. तर बघा तिच्या बाळाला घेऊन आली आमच्याकडं, म्हणजे छोटं पिल्लू कुत्री, तिचं नाव चटाणी. तर ते आमच्या मावशी, राधा मावशी त्यांची ती कुत्री. तर येत असते नेहमी वाड्यावरती आणि जवळ मेंढ्या आल्या का एकदम फार तिला आनंद होतो. चल ग चल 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 चल. बघा आली आणि बघा तिचं बाळ आहे. तर बाळ आले आणि हैया! तर बाळाला खूप जीव लावते ती तिच्या. बघा शेळ्या मारतात म्हणून ती कशी हे करते आणि पळत आहे तिकडं बाजूने बघा. आणि शेळ्या पण कशी बाबळीच्या शेंगा पाला खातायत. शेळ्यांना नुसता असं झाडपाला लागतो. आणि बघा बारकाले लहान लहान करडे आहेत, पण कसे शेळ्यांची जात लई चाठाळ असते. तर कसे इकडे रोपाच्या बाजूला येतात बघा चरायला. आणि बघा काही काही कोकरं कसे निवांत बसलेत चरून. आज भागलंय जरा त्यांचं म्हणून चरतात. आणि बघा आपली शेळी, आता मी एक शाकाटा घेतलेला आहे हातात, बघा किती उंच आहे हा शाकाटा. तर या शाकाट्याने मी शेंगा जोडायला बनवलेला आहे हा शाकाटा. आता थोड्या शेंगांचं सीजन आहे, येड्या बाबळ्या असल्यावर शेंगा, येड्या बाबळ्या असल्यावर शेंगा भेटतात कधी कधी. ए वर नको जाऊन देऊ ना गाई.
आणि मेंढ्या चरतात अशा निवांतमध्ये. तर मित्रांनो, अशी असते धावपळ, खूप धावपळीचं जीवन असते. <clears throat> आज बघा, आज तर दुपारी जेवायला टाईमसुद्धा नाही भेटला. म्हटलं वाड्यावर जाईन सुबाबळी तोडायला आणि मग जेवण करीन. तर आज असं झालं, इकडं थोडंसं बरं चरायला भेटलं. मग म्हटलं आता सुबाबळी तेवढाच उद्याचा एक दिवस आपला पास होईल. मग सुबाबळी चारल्याच नाहीत, ते तोडल्याच नाही, डाळा केलाच नाही. मग उद्या सकाळी म्हणलं सकाळीच तरी सकाळी सकाळी मेंढ्यांचं भागन, अशा हिशोबाने त्या सुबाबळी ठेवल्यात. आणि चालले आपलं असंच एक एक दिवस पास करायचा. आता कांद्याच्या पाती भेटेपर्यंत हे दिवस खूप अवघड असतात, हे दिवस असेच काढावे लागतात. जरी अजून म्हणजे मार्च एंडिंगपर्यंत, एप्रिलच्या सुरुवातीला किंवा एप्रिलच्या 15 एप्रिलच्या दरम्यान कांद्याच्या पाती भेटतात इकडं. तर म्हणजे बघा, अजून आता डिसेंबरच आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, 3 महिने आता असेच काढायचे. 3 महिने खूप हालाकीचे दिवस असतात मेंढपाळच्या लोकांचे. तर कोणाकोणाच्या रानांमध्ये होतं बरं का चालू लवकरच कांद्याचे सीजन. पण हे आता पाऊस असे पुढं मागं होतात, अवकाळी पाऊस, वादळी पाऊस, त्याच्यामुळे शेतकरी पण थोडंसं वातावरणाला घाबरतात आणि पिकं थोडी लेटच करतात. नाही तर असं होत असतं कधी कधी का शिवरात्रीला पण कांद्याच्या पाती चालू होतात. पण आता शिवरात्रीला न होता पाडव्याला कांद्याच्या पाती जवळजवळ शिमग्याच्या आणि पाडव्याच्या मध्ये असं गावठी शास्त्र महिन्यांनुसार आणि एप्रिलच्या दरम्यान अशा कांद्याच्या पाती चालू होतात. मग त्याच्यामुळं खूप अवघड दिवस असतात, हे काठावरचे दिवस असतात हे 3 महिने तरी. सगळ्यात जास्त मेंढपाळ लोकांना या दिवसात जास्त खूप चाऱ्याच्या प्रश्न उभे राहतात, अडचणी असतात चाऱ्याच्या. तर त्याच्यामुळं हे असं आता आहे परिस्थिती, तुम्हाला सगळं सांगितलं आहे. आणि बघा मेंढ्या कशा हिरवं गवत आहे, तर एकदम तोंड खाली घालून खाण्याचा प्रयत्न चालला आहे. आणि बघा शेळ्या कशा एकमेकीच्या अंगावर उभं राहून पाय टाकून चरायचा प्रयत्न करतात. आणि बघा ही आपली बोरी, तर तिला कळतंय आवाज दिला, बोरे धर धर ग बोरे धर धर, चल चल चल. तर बघा आली बोरी, नाही आली दुसरीच आली, मोरकानी आली, धर ग. तर बघा आली ती पण. तर त्यांना अशी सवय आहे, झाडाजवळ गेलो मी काही ना काही त्यांच्या तोडून असं जवळ आवाज येऊन चारित असतो. तर मग येत असतात ते. बघा आता आली बोरी पण आली आणि चटाणी पण पळत आहे वरती. तर चालतंय, धन्यवाद सर्वांना. रामकृष्ण हरी, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांगलं. व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा, सपोर्ट करा चॅनलला. असंच प्रेम राहू द्या तुमचं. आणि नक्कीच कमेंट पण करत जा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. थांबू याच ठिकाणी, धन्यवाद.